नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जर कापसाची फरदड घेणार असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन, कापसाची फरदड घेण्यासाठी संपूर्ण नियोजन कसे करावे या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले सर्वांचे स्वागत आहे गावाकडची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत जर गावाकडची माहिती या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून शेजारील घंटीला नक्की दाबा. चला तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला सुरू करूया. तर शेतकरी बंधूंनो, आपली जर कापूस वेचणी पूर्णपणे झालेली असेल तर यावेळेस आपण कापूस या पिकाला पाणी द्यावे लागेल. जर आपल्याकडे ड्रीप असेल किंवा इतर कोणतंही साधन असेल तर त्याद्वारे आपण पाणी देऊ शकता. पाणी दिल्यामुळे काय होईल की पाणी दिल्यामुळे आपल्या कापूस या पिकाला, या झाडाला नवीन पाते येण्यास सुरुवात होईल, हिरवेपणा वरच्या टोकाला तयार होईल, म्हणजे नवीन पाते येण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी बंधूंनो, पाणी दिल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण वखरून घ्यावे, म्हणजे वखरणी करावी, आंतरमशागत करावी. आंतरमशागतीनंतर यानंतर आपण बघणार आहोत आता खताचे नियोजन. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे ड्रीप असेल तर आपण ड्रीपच्या साहाय्याने 19-19 हे विद्राव्य खत 15 किलो प्रति एकर ड्रीपने द्यायचे आहे आणि यासोबतच मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा 10 किलो आपण ड्रीपनेच द्यायचे आहे. जर आपल्याकडे ड्रीप नसेल तर आपण 10-26-26 किंवा 20-20-0-13 50 किलोची बॅग, म्हणजे प्रति एकर एक बॅग आणि यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो आपण झाडाजवळ ठेवून म्हणजे झाडाजवळ देऊ शकतो. तर यामुळे काय होईल की नवीन पाते येण्यास सुरुवात होईल आणि हिरवेपणासुद्धा कायम राहील. आता बघूया आपण फवारणी संदर्भात माहिती. तर शेतकरी बंधूंनो, फवारणीसुद्धा आपल्याला तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्याला 19-19-19 या विद्राव्य खताची 2.5 ग्राम प्रति लिटर पाण्यासोबत फवारणी घ्यावी लागेल. परंतु आणखी यासोबत आपल्याला चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स 1.5 ग्राम प्रति लिटर पाण्यासोबत घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे आणि यासोबतच सिलिकॉन बेस्ड स्टिकर 15 लिटर पाण्यासाठी 10 मिली वापरायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, यामुळे सुद्धा पाते लागण्यास आपल्याला चांगली मदत मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, ही आपली फरदड पिकासाठी पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी आपल्याला 15 दिवसानंतर घ्यायची आहे, कारण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माहीतच आहे की फरदड या पिकात बोंडअळीचे प्रमाण खूपच वाढलेले दिसतात. तर हेच बोंडअळी आपल्याला नियंत्रण करण्यासाठी सुपर प्रोफेक्स आणि त्यासोबत एखाद्या बुरशीनाशकाची बुरशीनाशक घेऊन त्याची फवारणी करावं लागेल. परंतु न विसरता आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकर 10 मिली आपल्याला घ्यावंच लागेल. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर कापसाची फरदड घेणार असाल आणि असे जर आपले नियोजन असेल तर आपला जो येणारा उत्पादन आहे कपाशीचा, तर तो कापूस निरोगी राहील. यामुळे आपल्याला भावसुद्धा चांगला मिळेल. कारण आपल्याला माहितीच आहे की फरदड कापसाला व्यापारी लोक भाव कमी देतात. जर आपण असे नियोजन करून फरदड पीक घेतले तर आपल्याला भावसुद्धा चांगल्या प्रकारे मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आणखीन शेतीविषयक तसेच चालू घडामोडी आणि शेतकऱ्यांसाठी शासनाच्या विविध योजनांची माहिती मिळवण्यासाठी गावाकडची माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीला नक्की दाबा. तसेच आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण कमेंट्समध्ये विचारू शकता.